कैसी कोई परिस्थितियां रहेगी, पर यह तय है कि जिन्होंने भी गद्दारी की है, सुजीत चक्रवर्ती हो, ऑफिस आठ आठ नौ नौ महीने से, वो ओमी जी बोल रहे खिलाफ बोलो मत, आठ आठ नौ नौ महीने से ऑफिस नहीं खोलता है।
उल्हासनगर शहरामध्ये राजकीय घडामोडींना आता वेग येत आहे, कारण की काल भारतीय जनता पक्षामध्ये उल्हासनगर शहरातील टीम ओमी कालानीचे अनेक जण हे भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करण्यासाठी गेले होते, परंतु एका अपरिहार्य कारणामुळे त्यांचा तिथे प्रवेश झाला नसल्यामुळे ते तिथून परतले. अशातच टीम ओमी कालानीचे जे अध्यक्ष आहेत ओमी कालानी, ओमी कालानी यांना ती जी गोष्ट होती ती जिवारी लागलेली आहे आणि एखादी गोष्ट ज्यावेळेस जिवारी लागते त्यावेळेस माणूस संतप्त होतो आणि ज्यांनी त्रास दिलेला असतो किंवा ज्यांनी दगा दिलेला असतो त्यांच्याविषयी तो सातत्याने विचार करत असतो. आणि काल झालेल्या घटनामुळेच आज टीम ओमी कालानीचे अध्यक्ष ओमी कालानी यांनी पॅनल क्रमांक आठ इथे एक बैठक बोलवली होती. या बैठकीमध्ये स्थानिक माजी नगरसेवक होते, अनेक सामाजिक कार्यकर्ता होते, तरुण कार्यकर्ता होते, सोबतच महिला देखील होत्या. या सर्वांच्या समक्ष त्यांनी एक प्रश्न उपस्थित केला की या तुमच्या सर्वांमधून जर कोणी येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये उभं राहणार असाल तर तुम्ही स्वतः सगळ्यांनी मिळून ठरवा, तो जो कोणी प्रत्याशी असेल किंवा उमेदवार असेल त्या उमेदवाराला आपण उभं करू आणि कसंही करून सध्याच जे कोणी माजी नगरसेवक आहेत त्यांना हरवण्याचा पुरेपूर प्रयत्न कर केला जाईल असं त्यांनी स्पष्ट सांगितलंय. याच वेळेस बोलताना कमलेश निकम यांना उल्हासनगर शहरातील संजय राऊतच बोललं जातं, कारण अनेक वेळा ते वेगवेगळे वक्तव्य करतात. या आजच्या बोलण्यामध्ये त्यांनी सांगितले की या शहरा या पॅनलमधून आठ नंबर म्हणा किंवा नऊ नंबर म्हणा, या पॅनलचे जे कोणी होते ते काल भारतीय जनता पक्षामध्ये गेले होते, कारण त्यांनी हा दगाच दिलेला. त्यामुळे आता आठ नंबर पॅनल असो किंवा नऊ नंबर पॅनलमध्ये जे कोणी असतील त्यांना हरवण्यासाठी पुरेपूर टीम ओमी कालानी संपूर्ण शक्तीनिशी तिथे उभा राहणार आहे. कारण की जे माजी नगरसेवक होते, अर्थात जे कोणी व्यक्ती होते त्यांना जिंकवण्यासाठी टीम ओमी कालानी चांगला आणि भरपूर सहयोग केले होते, परंतु त्यांनी दगा देऊन दगा दिलेला असल्यामुळे आता त्यांना हरवण्यासाठी हे एकत्रितपणे आले आहेत. त्यामुळे जर तुमच्यामध्ये संमती होत, एक दुसऱ्यामध्ये संमती होत नसेल तर या पॅनलमध्ये आठ नंबर पॅनलमध्ये त्यांच्या पत्नी अर्थात माजी महापौर पंचम कालानी यांना देखील ते उभं करण्याची त्यांनी इच्छा जाहीर केलेली आहे. परंतु आधी स्थानिक लेवलवरती सगळ्यांनी बैठका घ्यावे, त्याच्यानंतर हा निर्णय घेतला जाईल. सोबतच नऊ नंबर पॅनलमध्ये असलेले जे माजी नगरसेवक होते त्यांच्याबद्दल देखील त्यांना आकस होता. त्यांनी देखील सांगितले की त्यांनाही हरवण्यासाठी अर्थात सुजित चक्रवर्ती यांना हरवण्यासाठी त्यांचा भाऊ स्वतः सुमित चक्रवर्ती हे स्वतः तिथे उभा राहणार आहेत आणि त्यांना कसंही करून हरवलं जाईल असं कमलेश निकम यांनी म्हटलेलं आहे.
शास्त्री नगर को ओमी कलानी जी, पप्पू कलानी जेल के सलाखों में जाने के बाद ओमी कलानी यहाँ चुनाव लड़े थे, भारी बहुमतों से चुनाव जीते।
और मैं आज आपको यहाँ पर बताऊं कि हमने ही जो उम्मीदवार दिया था उसने आज हमारे साथ में गद्दारी की है। अब पूरे महानगर पालिका के चुनाव में क्या होगा क्या नहीं होगा वो बात की बात होगी, पर इसको हराने के लिए कलानी परिवार का हर एक सदस्य यहाँ पर उतरेगा और किसी भी हालत में इस बार लंबू को बम्बू देने का काम करेंगे। पर यह तय है कि इसको उल्हासनगर में जो यहाँ का नगर सेवक है वो पहले धोबी घाट में चुनाव लड़ा था, साढ़े पांच सौ वोट मिले थे, सामने वाले को चार हजार वोट मिले। दूसरी जगह लड़ा, दो बार चुनाव में करारी हार मिली थी और आज यहीं पर कलानी परिवार की तरफ से जिसने जीता और हमसे गद्दारी की, इसके पहले भी जिन्होंने गद्दारी की वो सब समाप्त हो गए, सब हार गए। अब इनका समय आ गया, इसको चुनाव हराने के लिए हम सबको एक होना पड़ेगा और एक होकर एक अच्छा उम्मीदवार डिसाइड करके निर्णायक भूमिका में हमको काम करना पड़ेगा। तो कैसी कोई परिस्थितियां रहेगी, पर यह तय है कि जिन्होंने भी गद्दारी की है, सुजीत चक्रवर्ती हो, ऑफिस आठ आठ नौ नौ महीने से वो भी बोल रहे खिलाफ बोलो मत, आठ आठ नौ नौ महीने से ऑफिस नहीं खोलता है, ऐसे लोगों को इस बार ये नगर सेवकों को हराने के लिए सुमित चक्रवर्ती भी मैदान में उतरेगा। और सुमित चक्रवर्ती खुद यहाँ पर ये पूरे पैनल पर प्रभाव रखकर सुमित चक्रवर्ती खुद रहेंगे। और भले उनका भाई है पर उसने कहा है कि ये शहर के लिए इसने काम नहीं किया है, इसके वजह से इसको चुनाव हराना बहुत जरूरी है। गद्दारों को चुनाव हराने के लिए सुमित चक्रवर्ती और ओमी कलानी इस मैदान में होंगे। धन्यवाद।